नऊच्या नंतर मोबाईलवर बघत बसत नाही?
नाही नाही नऊ साडे नऊ वाजता बंद करते मग.
का बरं? पिक्चर वगैरे बघत नाही तुम्ही?
नाही नाही.
अजिबात नाही बघत?
नाही.
मोबाईल आहे का नाही तुमच्याकडे मोठा?
नाही नाही.
मोबाईलच नाही?
हा हा, पार्टनरकडे आमच्या.
असं आहे काय?
हा.
मी मोबाईल वापरायचं नाही?
नाही.
बरं, मग तुमचं खाणं काय काय असतंय? सकाळचं खाणं काय असतं?
सकाळी आता काय उठलं का ओट्स दलिया ही नाश्त्याला असते, बदाम, मोसंबी ज्यूस, मनुक्याचा ज्यूस, परत कलिंगडाचा ज्यूस कधी मध्ये, परत संध्याकाळी झोपताना अजून खजुरीचा इकडे तिकडे ज्यूस, असं ज्यूस असतं.
हम्म. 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 मी आता महे तुमच्या वस्तादांसंग बोलत होतो, त्या वस्तादांनी मला हे सांगितलं, आमचं महेंद्रा महेंद्र म्हणलं काय म्हणले की येणाऱ्या काळात सगळ्यात टॉपचा पैलवान महाराष्ट्रातला जर असेल तर आमचं महेंद्र आहे म्हणले.
हम्म. हो.
ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
हा.
आणि ही म्हणजे म्हणले हिथंच नाही म्हणजे बाहेरच्या राष्ट्र राज्यात सुद्धा जाऊन खेळतोय म्हणून सांगितलं.
हो, माझ्या बाहेरच्या देशात दोन मेडल आहेत.
कुठल्या कुठल्या देशात?
एक बहरीनला आहे आणि एक बल्गेरियाला.
काय सांगताय, म्हणजे इंटरनॅशनलला?
हो.